आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस तास. छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सदर बातमी अशी की, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रभर साजरी होत असून पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील गड शिवनेरी येथे आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळीच मुख्यमंत्री Devendra fadnvis व उपमुख्यमंत्री ekanath shinde, उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्रा अजित पवार, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके तसेच पुणे जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी यांच्या उपस्थितीत शासकीय पूजन करून जयंती साजरी करण्यात आली असून पुणे जिल्ह्यात विविध ठिकाणी संस्था, संघटना, सोसायटी येथील रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे चाकण येथेही विविध ठिकाणी छत्रपती शिव जयंती साजरी करण्यात आली. संग्राम दुर्ग किल्ला येथे फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲड. किरण झुंझुरके व मित्रपरिवारच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विद्यार्थ्यांनी आपले मैदानी प्रात्यक्षिक करून दाखवले. यामध्ये लाठी काठी, दांडपट्टा, तलवार फिरविणे इत्यादी समावेश होता. त्याचप्रमाणे श्री शिवाजी विद्यालय, परिवर्तन शिक्षण मंडळ, पी के फाउंडेशनच्या वतीने ही छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली, असे आमचे प्रतिनिधी संतोष कोल्हे यांनी कळविले. धन्यवाद.